तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
आता तुम्ही म्हणाल बाबा लोकसभेची निवडणूक झाली, खासदार असं काय बोलायला लागलेत, बरोबर ना? आता तर चारसो पार नाही झाला, आता तर संविधान सुरक्षित आहे. आजूबाजूचा जर कानोसा घेतला तर भारतीय जनता पक्षामध्ये एक निकष लागू करण्यात आला आणि तो म्हणजे पंच्याहत्तर वर्षानंतर मार्गदर्शक मंडळात रवानगी होते. नाहीतर त्यांना राज्यपाल मोठ्या मोठ्या नेत्यांना होताना बघितलं. आता देशाचे माननीय पंतप्रधान महोदय येत्या सतरा सप्टेंबरला पंच्याहत्तर वर्षाचे पूर्ण होतील. चांगलंय, आपल्या देशाचे पंतप्रधान पंच्याहत्तरी पूर्ण करतायत, चांगली गोष्ट आहे. पण धोक्याची घंटा ही आहे की देशाच्या ज्या राष्ट्रपती आहेत या राष्ट्रपतींचा कार्यकाळ दोन हजार सत्तावीस ला संपतोय. आलं दोन गोष्टी लक्षात येते का? महामहिम राष्ट्रपतीजी द्रौपदीजी मुर्मू यांचा कार्यकाळ दोन हजार सत्तावीस ला संपेल. माननीय पंतप्रधान महोदय पंचवीस साली आपल्या वयाची पंच्याहत्तरी पूर्ण करतील आणि मग रशियामध्ये झालं तसं आपल्याकडं होईल का? या प्रश्नाला गाफिलीत ठेवू नका, या प्रश्नाकडे दुर्लक्ष करू नका. रशियामध्ये काय झालं? रशियामध्ये तिथले आताचे राष्ट्राध्यक्ष पुतीन साहेब आधी पंतप्रधान होते, नंतर ते राष्ट्राध्यक्ष झाले आणि राष्ट्राध्यक्ष झाल्यानंतर त्यांनी कायदा केला की आता ते दोन हजार छत्तीस पर्यंत राष्ट्राध्यक्ष राहणार आहेत. म्हणजे कांदा निर्यात बंदी, दूध उत्पादक शेतकरी, सोयाबीन उत्पादक शेतकरी सगळ्यांच्या नशिबी वरवंटाच फिरतोय. हे जर होऊ द्यायचं नसेल तर दोन हजार सत्तावीस ला जेव्हा राष्ट्रपती पदाची निवडणूक होईल, तुम्ही खासदार निवडून दिलं, पलीकडे माढ्यातून धैर्यशील भैयांना निवडून दिलं, इथं प्रणितीताईंना निवडून दिलं, पण एका खासदाराच्या मताचं राष्ट्रपतीच्या निवडणुकीत मूल्य काय असतं तर सातशे. आणि एका आमदाराचं, महाराष्ट्रातल्या एका आमदाराचं राष्ट्रपतींच्या निवडणुकीमध्ये मूल्य काय आहे तर एकशे पंच्याहत्तर. म्हणजे सोलापूर जिल्ह्यातून तुम्ही दोन आमदार आम्हाला इकडून दिले, पण जेव्हा दोन खासदार दिले, पण जेव्हा तुम्ही अकरा आमदार द्याल त्या अकरा आमदारांचं मूल्य जे असणार आहे ते साडे एकोणीसशे असणार आहे. ही गोष्ट विसरू नका. आणि संविधान वाचवण्याची लढाई पहिल्या टप्प्यावर जिंकलोय आपण, पण ती शेवटच्या टप्प्यापर्यंत न्यायची असेल तर महाविकास आघाडीशिवाय पर्याय नाही. ही खूणगाठ आपल्या मनाशी बांधा आणि ही खूणगाठ बांधून दुसरी महत्वाची गोष्ट, जेव्हा उद्याचा विचारला जाईल इतिहास मोहोळ तालुक्याने कुणाला साथ दिली, म्हणजे अनेक जण चर्चा अनेकांच्या अनेक कानावर येत असतील, कारण सध्या राज्य सरकारने, महायुती सरकारने बारा गाजराचे स्टॉल लावलेत, माहिती का? हा, महाराष्ट्रभर जेव्हा फिरतो त्या पत्रकार बांधवांना जबाबदारीने सांगतो, सध्या महायुती सरकारने गाजराचे बारा स्टॉल लावलेत, गाजराचे स्टॉल आहेत आणि प्रत्येक स्टॉलवर लिहिलंय तुम्हाला राज्यपाल कोट्यातून आमदार करतो, तुम्हाला राज्यपाल कोट्यातून आमदार करतो. गाजराचे बारा स्टॉल लागलेत आणि बारा स्टॉलसाठी लई जण वेटिंग मध्ये आहेत, म्हणून अजून चित्र स्पष्ट दिसत नाहीये. पण एकदा का स्टॉलचं शटर पडलं का रांगेतली सगळी पटापटा पटापटा आपल्या भूमिका जाहीर करतील आणि त्यामुळे खात्री आहे की या मोहोळ तालुक्यातला आमदार हा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्याच विचाराचा होईल आणि तुतारी वाजवणाऱ्या माणसाची तुतारी इथं आता गरजेल अशी अशी खात्री व्यक्त करतो. आणि आपल्या पक्षाचे मोहोळचे नेते संजय अण्णा क्षीरसागर यांचा आज वाढदिवस आहे. संजय अण्णा आपल्याला वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा सदिच्छा देतो. अजून जागा वाटप आणि उमेदवारी निश्चिती नाही, त्यामुळे वाढदिवसाच्या फक्त शुभेच्छा देऊ शकतो. वाढदिवसाचं गिफ्ट जाहीर करण्याचा मला अधिकार नाही, पण तोपर्यंत एकच गोष्ट, उमेदवारी जाहीर करायला काय हरकत आहे? पण आपण सगळ्या निरीक्षकांची परवानगी असेल तर मला वाटतं उमेदवारी मला जाहीर करू द्यावी. त्यामुळं उमेदवार एकच, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब. सगळ्या इच्छुकांनी खूणगाठ मनाशी बांधा. मुखवटा कुणाचा पण असल, चेहरा कुणाचा पण असल, नाव कुणाचं पण असल, पण विचार फक्त पवार साहेबांचा असला पाहिजे, विचार फक्त पवार साहेबांचा जिंकला पाहिजे. आणि ही लढाई केवळ केवळ तुमची माझी नाही, ही लढाई केवळ पक्षाची नाही, ही लढाई आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब या ज्या नेत्यानं पंचावन्न वर्ष या मातीसाठी, इथल्या माणसांसाठी खर्ची घातलीत, त्या माणसाला झुकवण्यासाठी जे दिल्लीतले नेते टक लावून बसलेत, ते टपून बसलेत, त्यांना सडेतोड उत्तर देण्याची लढाई आहे. आणि त्यामुळे आपला उमेदवार आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब. एवढी खूणगाठ बांधा एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.